पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. पूर्वेतील लोककल्याण पब्लिक स्कूलच्या आस्था नायकर व सेंट मेरी शाळेच्या देवांश राणे फलेंडर ग्रँड प्रिक्स या जागतिक scating स्पर्धेमध्ये देशाचं प्रतिनिधित्व करणार आहे. राज्यातून आस्था आणि देवांश या दोघांचीच निवड या स्पर्धेसाठी झाली आहे. तर भारताच्या संघात एकूण 12 खेळाडू आहेत. ऑलिम्पिकमधील सुवर्णपदक विजेते विलेन बाटस्विंग दे यांच्या मार्गदर्शनाखाली राजस्थान येथे गत 15 दिवस दोघंही सराव करत होते. आस्था आणि देवांशला राज्य scating संघटनेचे अध्यक्ष पुष्पेंद्र सिंग, श्रीपाद शिंदे, पवन ठाकूर यांचंही मार्गदर्शन भेटलंय. जागतिक स्पर्धेसाठी आस्था आणि देवांशला राज्याचे कॅबिनेट मंत्री रवींद्र चव्हाण, कल्याण पूर्वचे आमदार गणपत गायकवाड यांच्या पत्नी सुलभा गायकवाड, प्राध्यापक लक्ष्मण इंगळे, छत्रपती पुरस्कार विजेते अंकुर आहेर, सुभाष गायकवाड यांनीही दोन्ही खेळाडूंना भेटून शुभेच्छा दिल्या. आस्था 4 वर्षाची असल्यापासून scating या खेळामध्ये सराव करत असून तिने अनेक स्पर्धा गाजवल्या. आंतरराष्ट्रीय स्तरावर तिची झालेली निवड ही खरंच आमच्या कुटुंबासाठी आनंदाची बाब असून पुढेही तिने अनेक स्पर्धेंमध्ये सहभाग घेऊन यश प्राप्त करत देशाचं नाव उज्ज्वल करावं, अशी प्रतिक्रिया आस्थाची आई सुप्रिया नायकर यांनी दिली आहे. तर देवांश scating खेळात सुरुवात केल्यानंतर एवढी मोठी मजल मारेल ही अपेक्षा नव्हतीच. त्यांनी घेतलेली मेहनत आणि केलेला सराव कौतुकास्पद असून आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये त्याची झालेली निवड हे त्याचंच फळ आहे. या स्पर्धेमध्येही नक्कीच यश प्राप्त करेल अशी मला खात्री असल्याचं देवांशचे वडील अविनाश राणे यांनी सांगितलंय.